पेडणेकर जे आपल्या बरोबर इथे उपस्थित आहेत निदान पेडणेकरांची ओळख म्हणजे नितान पेडणेकर हे आदर्शन समितीच्या माध्यमातून काम करत ही जनता सेक्युलर मध्ये प्रवेश करण्यास निर्मूलन समिती असेल असेल सेवा असेल अशा अनेक माध्यमातून त्यांनी समाज उपयोगी कामे आणलेली असेल माझ्या बोंडली विभागामध्ये म्हणजे सतत बाकी काही लोकांचे प्रश्न असतात त्यावरती सतत रस्त्यावर घेऊन काम खरं तर मिताब पेडणेकरांचा पक्ष प्रवेश हा जनता वॉर्ड क्रमांक पाच म्हणजे जनता दल सेक्युलर मुंबई पक्षाचे वॉर्ड क्रमांक पाच चे अध्यक्ष बोली बोरवली मध्ये त्यांची पाच वर्षाने उमेदवार आणि इथेच आम्ही आताच त्यांची उमेदवारी घोषित करू इच्छितो निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक पाच चे उमेदवार म्हणून आम्ही त्यांची आतापासून आतापासून